आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्रासाठी नव्हे तर पूर्ण भारतासाठी एक लाजेची आणि शर्मेची बाब आहे की ज्या छत्रपती शिवरायांमुळे आपण सर्वजण आहोत किंवा अखंड भारत आहे, महाराष्ट्रासारखं राज्य ज्या छत्रपतींच्या नावावर, त्या छत्रपतींना अख्खा जग ओळखतं, त्या छत्रपतींच्या मूर्तीची अशा प्रकारे, पुतळ्याची अशा प्रकारे विटंबना होईल असा आम्ही स्वप्नातही विचार केला नव्हता. आज जे काही घडलं मालवणमध्ये, राजकोटमध्ये, ते चुकीच्या पद्धतीने घडलं, तरी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे. सदरील दोषींवर लवकरात लवकर कठोर कारवाई करण्यात यावी, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने आम्हाला जसं जे काही पुढे पावलं उचलता येतील ते उचलू, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्याध्यक्ष आज खऱ्या अर्थाने कलेक्टर साहेबांना जे छत्रपती शिवाजी महाराज यांची राजकोट येथील जी मूर्तीची विटंबना झाली आणि खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रातील करोडो शिवभक्तांच्या भावना इथं दुखावल्या गेल्यात, या संदर्भात आम्ही आज साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत. आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या वतीने प्रामुख्याने एकच मागणी राहणार आहे की या मूर्ती बनवणारे शिल्पकार, सार्वजनिक बांधकामाचे मंत्री असतील, अधिकारी असतील, संबंधित ठेकेदार असतील, यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई होऊन यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावे आणि यापुढे कुठल्याही शिवभक्ताची भावना दुखवणार जाणार नाही याची पुरेपूर या सरकारने काळजी घ्यावी. खऱ्या अर्थाने या सरकारला आज या निवेदनातून सांगताना एकच निषेध व्यक्त करताना एवढंच म्हणेल की हे ठेकेदारांचं सरकार आहे की काय, याची आज आम्हाला जाणीव व्हायला लागलेली आहे की आज एवढा मोठा उद्रेक या संबंध महाराष्ट्रात होत असताना सुद्धा कुठलेही क्विक ॲक्शन आजपर्यंत मुख्यमंत्री साहेबांनी घेतली नाही. कुठल्या त्या केसरकर सारख्या मंत्र्यांनी आज सर्व शिवभक्तांमध्ये संतापाचे एक लाट उसळलेली आहे. एक तिथं संबंधित मुख्यमंत्र्यांना या निवेदनाच्या माध्यमातून आणि आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने एक सांगणं आहे किंवा एक निवेदन आहे की या सर्व.